आजच्या शनिवार पासून संकटमोचक हनुमानजीच्या आशीर्वादाने 151 वर्षांमध्ये पहिल्यांदाच कलियुगात करोडपती बनतील या पाच राशींचे लोक. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस अत्यंत खास आणि महत्त्वाचा आहे, कारण आज श्री हनुमानांच्या कृपेमुळे चार राशींवर विशेष आशीर्वाद वर्षणार आहेत. या राशींना त्यांच्या प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल, त्यांच्या आयुष्यात नवीन संधी निर्माण होतील आणि जुन्या अडचणी संपुष्टात येतील. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले जमिनीचे वाद मिटतील, कोर्टातील खटले त्यांच्या बाजूने निकालात निघतील आणि बेरोजगार युवकांना नोकरीच्या असंख्य संधी प्राप्त होतील. या संधींचे ते योग्य सोने करतील आणि त्यांच्या जीवनात नव्या यशाचा आरंभ होईल. आरोग्याच्या समस्या हळूहळू दूर जातील आणि मानसिक समाधानाची अनुभूती मिळेल. काहींना संतानप्राप्तीचा आनंद लाभण्याची शक्यता आहे. एकूणच पाहता आजचा दिवस या चार राशींसाठी अत्यंत शुभ, मंगल आणि प्रगतिकारक असेल. उर्वरित राशींना मात्र काही मिश्र अनुभवांचा सामना करावा लागू शकतो, पण थोड्या संयमाने आणि सकारात्मकतेने सर्व काही सुरळीत पार पडेल. आजच्या दिवसाचे पंचांग पाहिले तर ग्रहयोगांचा संयोग अत्यंत शुभ आहे. सूर्याची किरणे तेजस्वी आहेत आणि चंद्राची स्थिती सौख्यदायी आहे. या अनुकूल योगामुळे अनेकांना आत्मविश्वास वाढलेला जाणवेल. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत आनंददायी ठरेल. त्यांच्या मुलांमुळे त्यांच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. दिवसाच्या सुरुवातीला थोडेसे रटाळपण जाणवले तरी संध्याकाळी आनंदाचे क्षण येतील. मुलांच्या सहवासात तुमचे हृदय प्रसन्न होईल आणि तुम्ही आपल्या जीवनातील ताण विसरून जाल. आज तुमच्या प्रयत्नांमुळे आर्थिक लाभ संभवतो. तुमचा भाऊ तुमच्या
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
अडचणीत मदतीला धावून येईल आणि त्यामुळे कौटुंबिक एकोपा वाढेल. प्रेमाच्या नात्यात संवाद आणि समन्वय राखणे आवश्यक आहे. सहकार्य आणि सौहार्द हेच जीवनातील आनंदाचे रहस्य आहे. वृषभ राशीच्या लोकांनी आज आपल्या वागणुकीत संयम राखावा. तुमचा राग किंवा आक्रमक स्वभाव तुमचे शत्रू वाढवू शकतो. परंतु आज तुमच्याकडे आर्थिक स्थैर्य असेल आणि मनःशांतीचा अनुभवही येईल. मित्रांची मदत मिळेल आणि त्यांच्या सहवासात काही नवीन योजना आखता येतील. तुमचा जोडीदार आज दिवसभर तुमचा विचार करेल आणि त्यातून भावनिक जवळीक निर्माण होईल.
प्रवासाचे योग असून त्यातून काही नवीन शिकायला मिळेल. दिवसाच्या शेवटी तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल आणि एखाद्या सौंदर्यवर्धक क्रियेत सहभागी झाल्याने मन शांत होईल. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. भूतकाळातील आठवणींमध्ये अडकून राहिलात तर नैराश्य तुमच्यावर प्रभाव टाकू शकते. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत काही आर्थिक योजना आखाल, ज्या भविष्यात यशस्वी ठरतील. घरातील कुणाच्या वागण्यामुळे चिंता निर्माण होऊ शकते, पण संवादाने ती दूर करता येईल. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस अत्यंत रोमांचक असेल. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या सहवासात तुम्हाला जग विसरल्यासारखे वाटेल आणि कामाकडे लक्ष लागणार नाही. कर्क राशीच्या लोकांनी आज भावना आणि राग यावर नियंत्रण ठेवावे. तुमच्या मातृपक्षाकडून आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. घरातील काही प्रसंगामुळे तुम्ही भावनिक व्हाल, परंतु तुम्ही योग्य शब्दांमध्ये आपले विचार व्यक्त करू शकलात तर सर्व काही सुरळीत होईल. कामाचा ताण असला तरी मित्रमंडळी आणि प्रिय व्यक्तींसोबतचा वेळ आनंददायी ठरेल. वादविवाद टाळा आणि तुमचा वेळ आनंददायी गोष्टीत घालवा. तुमचा जोडीदार आज तुम्हाला जुने रोमँटिक क्षण आठवून देईल आणि तुमच्या नात्यात गोडवा निर्माण होईल. सिंह राशीच्या लोकांसाठी आज सामाजिक कार्यक्रम आणि सहलींचे योग आहेत. आर्थिकदृष्ट्या लाभदायक दिवस असून जुने आर्थिक प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण आनंदी राहील आणि कौटुंबिक सौहार्द वाढेल. प्रेमसंबंधात आज थोडा भावनिक ताण येऊ शकतो, परंतु संयम राखल्यास सर्व ठीक होईल. धूम्रपान किंवा मद्यपानापासून दूर राहा, कारण त्याचा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. दिवसाच्या शेवटी तुम्हाला कुटुंबासोबत काही आनंदाचे क्षण घालवण्याची संधी मिळेल. कन्या राशीच्या लोकांनी आज सकारात्मक राहण्याची गरज आहे. निराशाजनक विचारांपासून दूर राहा. मालमत्ता किंवा स्थावर गुंतवणूक करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. सामाजिक कार्यक्रमात नवीन ओळखी होतील, ज्या भविष्यात उपयुक्त ठरतील. प्रेमसंबंधात आज रोमँटिक क्षण अनुभवता येतील. तुमची सर्जनशीलता वाढेल आणि त्यामुळे नवीन कल्पना सुचतील. दिवसाच्या शेवटी तुम्हाला एखादी शुभ बातमी मिळेल. तुला राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी आणि अन्नाचे प्रमाण नियंत्रित ठेवावे. आर्थिक बाबतीत घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल. आज तुम्हाला प्रभावशाली व्यक्तींशी संपर्क साधण्याची संधी मिळेल.
ज्याचा फायदा पुढील काळात होईल. प्रेमसंबंधात संवाद आवश्यक आहे, कारण तुमच्या प्रिय व्यक्तीचे शब्द मनाला लागतील. परंतु थोड्या संयमाने सर्व ठीक होईल. दिवसाच्या शेवटी तुम्ही आपल्या आईसोबत सुंदर वेळ घालवाल. वृश्चिक राशीच्या लोकांनी हसत राहणे आणि तणावावर मात करणे शिकावे. पैशांची गुंतवणूक मालमत्तेत करणे फायदेशीर ठरेल. तुमची मुले आज तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न करतील. प्रेमसंबंधात आज नवा टप्पा येईल आणि तुम्हाला प्रेमाचा नवा अर्थ कळेल. कार्यालयीन ताणातून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या आवडत्या छंदात वेळ घालवाल. तुमचा जोडीदार तुम्हाला आज प्रेमाची खरी जाणीव करून देईल. धनु राशीच्या व्यक्तींनी आज प्रवासाचे किंवा सामाजिक कार्यक्रमांचे नियोजन करावे. नवीन कल्पनांमुळे आर्थिक लाभ होईल. मुलांसोबत धीर धरा आणि त्यांना प्रोत्साहन द्या. जोडीदारासोबतचा ताण संवादाने मिटवावा. दिवसाच्या शेवटी स्वतःसाठी वेळ काढा. विवाहित व्यक्तींनी मुलांशी संबंधित गोष्टींकडे लक्ष द्यावे. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आरोग्यदायी आहे. पुन्हा एकदा आपल्या आरोग्याचे रुटीन सुरू करण्यासाठी आज योग्य वेळ आहे. पैशांची बचत आणि गुंतवणूक दोन्ही बाबतीत यश मिळेल. घरातील वाद टाळा आणि शांततेने निर्णय घ्या. वडीलधाऱ्यांकडून आज आध्यात्मिक मार्गदर्शन मिळेल. तुमचा जोडीदार तुम्हाला आनंदित करेल आणि नात्यात नवीन ऊर्जा येईल. कुंभ राशीच्या लोकांनी आज आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. रिअल इस्टेट किंवा वित्तीय व्यवहारांसाठी शुभ दिवस आहे. मित्रांकडून आमंत्रण येईल आणि संध्याकाळ आनंदात जाईल. प्रेमात स्वतःचे अस्तित्व जपा. आज तुम्ही जुन्या मित्रांना भेटाल आणि आठवणींना उजाळा द्याल. घरात आनंदाचे वातावरण राहील. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आशावादी आणि प्रसन्नतेने भरलेला आहे. आत्मविश्वास आणि मेहनतीने आज तुम्ही आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवू शकाल. आर्थिक बाबतीत सकारात्मक बदल दिसेल. नवीन लोकांशी ओळख वाढेल आणि त्यातून लाभ होईल. प्रेमसंबंधात गोडवा येईल आणि जोडीदारासोबतचा वेळ आनंददायी ठरेल. दिवसाच्या शेवटी तुम्हाला मनःशांती आणि समाधान लाभेल. अशा प्रकारे पाहता आजचा दिवस बहुतेक राशींसाठी प्रगतीचा, आनंदाचा आणि समाधानाचा आहे. काहींना आर्थिक लाभ होईल, काहींना प्रेमात यश मिळेल, तर काहींना आरोग्य आणि आत्मविश्वासात सुधारणा दिसेल. श्री हनुमानांच्या कृपेमुळे आजचा दिवस नव्या उमेदीनं आणि सकारात्मकतेनं उजळून निघेल.